आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. Akshay Kumarच्या ताफ्यातील कारचा भीषण अपघात, रिक्षाची भयंकर धडक, गाडीतून उडी मारत मदतीला धावला अभिनेता. सोमवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी रात्री अभिनेता अक्षय कुमार शूटिंगवरून परतत असताना त्याच्या गाडीचा भीषण अपघात झाला. तो विमानतळावरून जुहू येथील आपल्या घरी जात असताना एका भरधाव वेगाने येणाऱ्या मर्सिडीजनं एका रिक्षाला धडक दिली, ज्यामुळे ती रिक्षा अक्षय कुमारच्या सिक्युरिटी व्हॅनला येऊन धडकली. अपघातात जखमी झालेल्या रिक्षा चालकाला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार वेगानं येणाऱ्या मर्सिडीजनं एका रिक्षाला धडक दिली, ज्यामुळे ती रिक्षा अक्षय कुमारच्या सिक्युरिटी कारला येऊन धडकली. या धडकेमुळे सिक्युरिटी व्हॅन अभिनेत्याच्या SUVला धडकली. जुहूच्या सिल्वर बीच कॅफेजवळ एका पाठोपाठ एक हे भयंकर अपघात झाले. या भीषण अपघातात सुदैवानं कोणीही मृत्युमुखी पडलं नाही. चालक आणि प्रवासी काही काळासाठी सुरक्षा वाहनाखाली अडकले होते, परंतु त्यांना तात्काळ वाचवण्यात आले. परिसरातील लोकांनी अक्षय कुमार आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकांना कारमधून बाहेर येत गाडीखाली अडकलेल्या इतर नागरिकांना मदत करताना पाहिलं. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी सांगितलं की वाहनं थांबताच गोंधळ उडाला आणि रिक्षाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. अक्षय आणि त्याची टीम रिक्षा उचलताना आणि ड्रायव्हर आणि प्रवाशाला सुरक्षितपणे बाहेर काढताना दिसली. एका व्यक्तीनं हिंदुस्तान टाइम्सला सांगितलंय की हा अपघात पाहणं भयानक होतं, परंतु सुदैवानं सर्वजण सुरक्षित आहेत. उमरगा धाराशिव मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.